नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन STAR NEWS.
Shri छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा या शब्दांना खणखणत्या आवाजात शाहिरी मुजरा गाऊन शिवरायांना शाहिरी मानाचा मुजरा करण्यात आला. तालुक्यातील दसरखेड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाचे औचित्य साधून दसरखेड येथील साठे कुटुंबियांच्या वतीने आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात कलाकारांनी पोवाडे, स्फूर्तिगीतातून छत्रपती शिवाजी महाराजांची महती सांगितली. शिंदे गटाचे शिवसेना तालुका अध्यक्ष विजय साठे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दसरखेड येथे जागर शिवशाहीचा कार्यक्रम यावेळी घेण्यात आला. गरवारे कम्युनिटी सेंटरच्या लोककला प्रशिक्षण वर्गाचे युवा शाहीर अजिंक्य लिंगायत व त्यांच्या संचाने यावेळी दिमाखदार सादरीकरण केले. सुरुवातीला श्री गणेश परंपरेशा हा शाहीर अजिंक्य लिंगायत व संच यांनी सादर करीत रसिकांच्या अंगावर स्फूर्ती चढवण्याचे कार्य शाहिरांनी केले.
खाली करायचं नाही. हा. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. बोला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. भवानी जय भवानी जय जिजाऊ जय जिजाऊ.
संकटनाशका प्रथम वंदन श्री गजानना, आशीर्वाद दे यशस्वी होण्या. तुम्ही घ्या मानाचा मुजरा, छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा.
सह्याद्रीच्या कडे कपारी, सह्याद्री. जय भवानी, जय शिवाजी, जय घोष चालला.
Vijaykumar Verma, seven star news, Malkapur.